राजा शेतकरी संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे खरंतर सरकारच्या माध्यमामधून परीने शेतकऱ्याचे बरेचसे प्रश्न सोडण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतो आहे असं वाटतं परंतु बरेचसे शेतकऱ्याचे जे प्रश्न आहे या ठिकाणी अजून तसेच आहे उदाहरणार्थ कारण शासनाच्या नियमाप्रमाणे खताचा जो पुरवठा आहे या ठिकाणी शेतकऱ्या दुकानदाराकडं या ठिकाणी खाली आलेलं आहे परंतु दुकानदार म्हणा किंवा अधिकारी म्हणा कारण त्याच्यावरती योग्य दिशेने कारण त्याची जी योग्य वाटप या ठिकाणी करत नाही कारण आर्थिक लाभ होण्यासाठी होण्यासाठी का म्हणता येईल म्हणता येईल कारण ते शेतकऱ्यापर्यंत ते खत त्या ठिकाणी मिळत नाही म्हणून या ठिकाणी शेतकऱ्याची जी, जी वणवण या ठिकाणी चालू आहे यामध्ये सरकारने लक्ष घालावं हो। आणि अधिकारी जे ज्या जिल्ह्यामध्ये आहे महाराष्ट्रामध्ये कारण जिल्ह्या जिल्ह्याच्या वाटते त्यांना एक आचारसंहिता त्या ठिकाणी तयार करून द्यावी ह्या ह्या दिवसामध्ये कारण मगाशी मी मागे सांगितलं होतं मागच्या महिन्याने कारण या ठिकाणी बी आणि खत येणार आहे आलेला आहे परंतु त्याच्यावरती अधिकाऱ्याने किंवा शासनाने काहीतरी आचारसंहिता करून ते वाटत झालं पाहिजे कारण आता या दुकानदाराकडे जर हजार बॅग आले असेल तर त्यांना ते वाटल्या का याच्यावर कुठंतरी एक नियंत्रण या ठिकाणी राहायला पाहिजे अशी सरकारकडं आमची मागणी आहे कारण ते तेवढं बघावं आणि शेतकऱ्याला मुबलक खत कसं मिळेल कारण याच्याकडं लक्ष द्यावं कारण आपण असंच मागच्या वेळेस मागचे माक्षे महिन्या दीड महिन्यापूर्वी ज्यावेळेस पेरणीचं काम होतं त्यावेळेस बी बियाणं आलं होतं त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं का असंच तर त्याच्यावरती लक्ष केंद्रित करावं परंतु कोणीही लक्षात गेले आणि बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी दोन नंबरचं डुप्लिकेट बी या ठिकाणी शेतकऱ्याने लावल्या गेलं आणि ते आता शेतकऱ्याच्या जे जमिनी जे माल आहे तो खराब या ठिकाणी उगलेला नाही त्याला त्याचा भुईदंड या ठिकाणी बसलेला आहे त्याच्यामध्ये जर त्या शेतकऱ्याचं बी खराब निघलं असेल तर शासनाने त्याचे पंचनामे करून त्याला त्या ठिकाणी मोबला त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला पाहिजे असं आमच्या संघटनेची मागणी आहे तसेच त्याचबरोबर कारण आता बरेचसे पिकं लावून मोठे मोठे झाले आहेत दीड दोन महिने दो, त्या पिकाला झालेले आहे परंतु जे आपण फवारणी करतो त्या औषधामध्ये सुद्धा डुप्लिकेट खराब या ठिकाणी निघलेला आहे बऱ्याच शेतकऱ्यांची मक्का असेल किंवा कपाशी असेल किंवा तूर असेल त्याच्यावरती फवारणी केल्यानंतर तर दुसऱ्या दिवशी जो माल आहे तो खराब झालेला आहे वळवून गेलेलं आहे अशा कंपनीवर सरकारने कडक कार्यवाही करून त्या शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे त्याला ती नुकसान भरपाई या ठिकाणी दिली पाहिजे आणि असं आमच्या संघटनेची मागणी आहे तसेच आता शेतकऱ्याला या ठिकाणी पेरणी झाली खत घ्यायचे दिवस चालू आहे आवरण्या चालू आहे आणि आतापर्यंत सुद्धा बँक या ठिकाणी कर्ज काही लोकांना देत नाही विशेष बाब म्हणजे सहकार बँकेमधून शेतकऱ्याची फार या ठिकाणी अडवणूक पळवणूक या ठिकाणी होते म्हणून सरकारला एक माझी विनंती आहे कारण हे जे अधिकारी लोक या ठिकाणी बसलेले आहेत ते काही दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झाले कोणाला पाच वर्ष झाले त्यांच्या बदल्या झालेली नाही आणि ते मुखरूटपणा त्या शेतकऱ्यास करतात तर त्यांच्या त्या ठिकाणून बदल्या करून केल्या पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं कारण जर लवकरात लवकर अशा शेत बघून जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये ज्या बँका कर्ज देत नाही आणि जर त्या शेतकऱ्याशी जे व्यवस्थित वागणू आणि त्यांना जर चांगली ट्रीटमेंट दिली नाही तर आमची अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना थोड्या दिवसामध्ये परत पुन्हा कारण बँकेसमोर कलेक्टर समोर आम्ही आंदोलन या ठिकाणी करणार आहोत आणि शेतकऱ्याला जो न्याय आहे तो न्याय या ठिकाणी मिळवून द्यावा बघा मी शेतकरी संघटनेच्या माध्यमामधून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांना माग भेटलो होतो तो आपल्याला सर्वांना ज्ञात आहे कारण मी मागे सांगितलं होतं कारण सरकार माफ करणार आहे पण कोणत्या सरकार माफ करणार आहे तर त्यावेळेस आम्ही त्यांना समजून सांगितलं होतं कृषी मंत्र्याकडे आमची मिटिंग झाली होती तेव्हा जे शेतकरी गरजवंत आहे ज्याला कर्जमाफीची गरज आहे त्यांना त्या ठिकाणी माफ झालं पाहिजे अन्यथा बरेचसे पन्नास ते साठ टक्के लोक असे आहे ते व्यावसायिक आहे त्यांच्याकडे कारखाने आहे त्यांच्या नावावर जमीन आहे त्यांनी एक एक दिल्ली कोटी त्या ठिकाणी कर्ज घेऊन दिलेला आहे ते कर्ज माफ नाही झालं पाहिजे कारण ते कर्ज जर माफ झालं तर त्याचा जो जो शासनाचा जो पैसा आहे तो त्या ठिकाणी अटकला जातो आणि त्या सत्तर टक्के सात टक्के लोकांना मोठे मोठे कर्ज घेतलेले आहे आणि जे गरजवंत खरे शेतकरी यांच्याकडं पन्नास हजार एक लाख दोन लाख असेच कर्ज या ठिकाणी आहे म्हणून मी ही सुद्धा या ठिकाणी आपल्या माध्यमातून मागणी करतो कारण जे गरजवंत शेतकरी आहेत जे गरीब शेतकरी यांनाच कर्जमाफी लवकर करावं आणि तुम्ही कर्जमाफीचा निर्णय घेणार आहे हे शेतकऱ्याला माहिती आहे आम्हाला सुद्धा माहिती आहे संघटनेला सुद्धा माहिती आहे परंतु लवकरात लवकर जर घेतला तर ते करून आपलं नाव आपलं हे करीत शेतकऱ्याला कर त्याचा फायदा जास्तीत जास्त होईल असं मला या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्याची अडणूक होती खत येत आहे अधिकारी आणि दुकानदार यांचं साठ लोट आहे बिलकुल शंभर टक्के कारण ज्या ज्या ठिकाणी खत असून दुकानदार देत नाही कारण त्याच्यावर ओळख कोणाचा आहे हा अधिकाऱ्याचा आहे कारण आधी आर्थिक आदी, लाभ त्या ठिकाणी दुकानदाराकडून अधिकारी त्या ठिकाणी करून घेतात आणि मग त्या ठिकाणी करतात ते कोणालाच जुमाला ठिकाणी तयार राहत नाही दुकानदार बी घाबरत नाही अधिकाऱ्याकडे तक्रार केले तर अधिकारी त्या ठिकाणी लक्ष देत नाही बघू जाऊ करू बघू असं त्या ठिकाणी होतं तर माझं सरकारला या ठिकाणी एक आव्हान आहे विनंती आहे कारण जे अशी शेतकरी ज्या ठिकाणी असा अन्याय द्या शेतकऱ्यांवर होतोय त्या ठिकाणी असे अधिकारी आहेत त्यांच्यावरती कडक कडक मध्ये कडक कारवाई करून त्याच्यावरती हे करावं आणि जेणे शेतकऱ्याला त्या ठिकाणी खत त्या ठिकाणी मुबलक उपलब्ध करून द्यावं अशी माझी मागणी बच्चूकडूचं आंदोलन चालू आहे सध्या पदयात्रा त्याला तुमचा पाठिंबा आहे बच्चू साहेबांनी साहेबांनी अगोदरही बरेचसे आंदोलन केलेले आहे आणि बच्चू साहेबाचं जे वर्चस्व आहे कारण Uh, मोठं आहे आणि त्यांचं जे आंदोलन आहे त्यांच्या आंदोलनामुळं सरकारने बरेचसे मी जे निर्णय सांगितले कारण सोडण्यामध्ये त्यांचा फार मोठा सिंहांचा वाटा आहे कारण त्यांचा फार मोठा त्या ठिकाणी हातभार लावलेला आहे मागण्या आमच्याही होत्या आणि त्यांनी मागण्या केल्या पण त्यांनी आंदोलन केलं आपण आंदोलन केलं सगळेजण मिळून या ठिकाणी आंदोलन करते मागण्या मान्य होते त्यांचं जे आता आंदोलन या ठिकाणी चालू आहे आमच्या अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने बच्चू गोकुडू यांच्या आंदोलना आमचा त्या ठिकाणी पाठिंबा आहे तुम्ही शेतकऱ्यांच्या न्यायासाठी भारतात वेळ प्रसंगी आंदोलन करतात तर संघटनेच्या पातळीवर काय चालू आहे सध्या संघटना वाढीसाठी काय केलेलं मी तुम्हाला मागे सांगितल्याप्रमाणे संघटना आमची महाराष्ट्रामध्ये दे, जिल्हा अध्यक्षाच्या नेमणुका त्या ठिकाणी चालू आहे कालच मी जळगाव जिल्हा खादेश या जिल्हा अध्यक्षाची नियुक्ती त्या ठिकाणी केलेली आहे आणि आपले छत्रपती संभाजीनगर जळगाव जिल्ह्याचे अध्यक्ष सुद्धा या नियुक्ती झालेले आहे बीड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्षाची नियुक्ती झालेली आहे आणि मी मला सांगितलं त्यामुळे एक मोठा मेळावा या ठिकाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जे आमचे जे उर्वरित अध्यक्ष आणि बऱ्याचशा लोकांच्या आम्हाला त्या ठिकाणी घोषणा करायची आहे तर आमच्या आता सध्या आमच्या संघटनेमधील जिल्हा अध्यक्ष तालुका अध्यक्ष नेमण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि तळागाळातील जो खेड्यातील शेतकरी आहे याच्या ओरिजिनल ज्या मागण्या आहे त्याच्यावरती आमचा फोकस आहे आणि त्या मागण्या त्याची जी अडी अडचणी त्या आम्ही अवगत करण्याचा या ठिकाणी आता सध्या आम्ही प्रयत्न करत आहोत ओके थँक्यू ते माझ्याबरोबर आजच्या पत्रकार परिषदे म्हणजे आमचे शे छत्रपती संभाजीनगरचे अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेचे शहर शेअराध्यक्ष आकाशजी साकाळ हे आमच्या शहरात या ठिकाणी काम बघत आहे अति उत्कृष्ट आणि छान पद्धतीने या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे कारण मागच्या सत्यामध्ये त्यांनी खताच्या बाबतीमध्ये कृषी अधिकाऱ्याला त्या ठिकाणी निवेदन देऊन त्यांच्या ही जी गोष्ट त्यांच्या खताची आणि याची अडचणीची ती गोष्ट त्यांच्या लक्षात आणून देणे तसेच माझ्याबरोबर माझे छोटे चिरंजीव सत्यम साळुंखे हे सुद्धा माझ्याबरोबर संघटनेचं काम करत असतात आणि हे जे कार्यालयीन जे काम आहे संघटनेचं ते हे सांभाळतात त्यांनाही या ठिकाणी ते निवेदन या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी दोघांनाही हार्दिक हार्दिक त्यांना शुभेच्छा देतो आणि तुम्ही पत्रकार बंधू या ठिकाणी आलात आणि माझी माझे जे विचार माझ्या संघटनेचे विचार आपण ऐकून घेतले त्याबद्दल मी तुमचासुद्धा फार फार आभारी आहे आणि तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो